आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
लय भारी या न्यूज पोर्टलचे संपादक तुषार खरात यांना मंत्री जयकुमार गोरे यांनी केलेल्या तक्रारीवरून खंडणीच्या आरोपाखाली दहिवडी पोलिसांनी जिल्हा सातारा येथे अटक केली आहे. तसेच त्यांच्यावर अन्य एका तक्रारीनुसार वडूज येथे अॅट्रॉसिटी आणि इतर कलमे लावून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खरात यांच्यावरील दाखल गुन्ह्यांमध्ये कायदेशीर कारवाई आणि न्यायालयीन प्रक्रियेतून सत्य काय ते बाहेर येईलच. मात्र खरात यांच्यावरील आरोपांचा शहानिशा व तपास करण्याआधीच त्यांना ताब्यात घेण्याची पोलिसांनी दाखवलेली कार्यतत्परता खेदजनक आणि निषेधार्ह आहे. जयकुमार गोरे यांच्याविषयी दिल्या जाणाऱ्या बातम्या थांबवण्यासाठी अटक करून मुस्कटदाबी करण्याचे हे प्रयत्न असल्याचे खरात यांचे म्हणणे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याप्रकरणी लक्ष घालून या प्रकारची ही मुस्कटदाबी थांबवावी, अशी मागणी मुंबई मराठी पत्रकार संघाने केली आहे. तर रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष राजाराम खरात यांनी जयकुमार गोरे याची चौकशी कधी करणार असा सवाल केला आहे.
मी Rajaram Kharat, Republican Party of India R K पक्षाध्यक्ष. गेल्या अनेक दिवसापासून यूट्यूब चॅनलला, वृत्तपत्रांना, काही अनेक वाहिन्यांना जयकुमार गोरे यांच्या संदर्भात सतत छापून येत आहे आणि काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वी असं लक्षात आलं की जयकुमार गोरे यांच्या संदर्भात सतत त्यांचे जे काही घोटाळे वगैरे केलेले आहेत त्यांनी, तर ते बाहेर काढण्याचं जे काम लय भारी चॅनलचे जे पत्रकार आहेत तुषार खरात यांनी जे काम करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्यावर हक्कभंगची हक्कभंग लावला गेला. तसंच विविध पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्या आणि या संदर्भात त्यांना अटक झाल्याचं समजतंय. खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पत्रकारालाही त्या तेवढाच अधिकार आहे की एखाद्या प्रश्नाचा पाठपुरावा करून सत्य जनतेसमोर मांडणं. परंतु जयकुमार गोरेच्या संदर्भात जेव्हा तुषार खरात यांनी सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, ते काही शहानिशा पोलिसांनी करावी, सरकारने करावी, आमचं दुमत नाही, परंतु त्यांना अटक करणं आणि हक्कभंग काय झाला याच्यावर नेमका नेमका हक्कभंग कशाचा? कारण तुषार खरात यांनी जी अनेक क्लिप पुढे आणलेली आहेत त्याच्यामध्ये एका महिलेला जयकुमार गोरेंनी नग्न फोटो पाठवले असं त्या यूट्यूब चॅनलला अनेक आलेले आहे. आणि मग जर एखादा आमदार, एखादा मंत्री एखाद्या महिलेला, प्रकरण जुनं असो नाही तर नवीन, परंतु हे कितपत योग्य आहे की एखाद्या महिलेला आपले स्वतःचे नग्न फोटो पाठवणं?
या संदर्भात सरकारने, मुख्यमंत्री फडणवीस गृहमंत्री पण आहेत, त्यांनी एकांगी विचार करू नये, तर याच्यातलं सत्य काय असेल तर समोर आणावं, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी. परंतु साप म्हणून भुई बदडू नये आणि एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त पण झालं नाही पाहिजे, कारण पत्रकार हा समाजाचा आरसा असतो. कधी कधी एखादा शब्द त्यांच्याकडून अवधानाने जाऊ शकतो, परंतु त्याच्या पाठीमागे त्यांची तळमळी असू शकते. आज लय भारीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून जे तुषार खरातनी अनेक आरोप जयकुमार गोरेवर लावलेले आहेत, सरकारने जयकुमार गोरेची सुद्धा चौकशी करायला हवी. आणि फक्त पत्रकारांना अटक करून काय साध्य करणार आहात तुम्ही? आपण लोकशाही देशात वावरतोय आणि एखाद्या पत्रकारावर एवढा जर आपण जर अत्याचार जर करणार असू तर ते योग्य वाटत नाही. तर पत्रकाराची जर चूक असेल तर त्याला त्याची सजा मिळावी, परंतु जयकुमार गोरे जर त्याची जर चूक असेल तर त्यांनाही त्याची सजा मिळायला पाहिजे. आणि हक्क विधान भवनामध्ये हक्कभंग, कसला हक्क, कुठला त्यांनी त्यांचा भंग झाला का? एखाद्या महिलेला आपण फोटो पाठवणं, नग्न फोटो पाठवणं हा कुठल्या अधिकारात हक्क आहे आपला? आणि याच्यावर मला वाटतं की सरकारने फार जाणीवपूर्वक सत्य परिस्थिती समोर आणून योग्य ती जो कोणी दोषी असेल, जर तुषार खरात दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करायला आमची ना नाही, परंतु त्यांनी जयकुमार गोरेच्या संदर्भात जेवढं काही सत्य सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याची शहानिशा करावी सरकारने आणि ते प्रकरण पुढे आणावं.
सत्तेपुढं शहाणपण चालत नाही असं म्हणतात. आतापर्यंत इतिहास पाहता अनेक पत्रकारांवरती हल्ले झाले, अनेक पत्रकारांचे खून झालेले आहे. सत्तेपुढे शहाणपण चालत नाही या म्हणीचा अर्थ आपण कशा प्रकारे घेता?
सत्तेपुढे शहाणपण नसतंच, हे सत्यच आहे, परंतु त्यांच्यामध्ये काही सर्व बुद्धीची लोकं पण असू शकतात असं आम्हाला वाटतं की त्या सत्तेच्या वर्तुळात काही शहाणी लोकं असतील, त्या शहाण्या लोकांनी याची सत्यता तपासायला काय हरकत आहे? आणि दुसरं, आता काल आमच्या डोक्यात आलं होतं की तुषार खरातसाठी आम्ही ह्या आझाद मैदानामध्ये एखादा धरण्याचा कार्यक्रम घ्यावा, परंतु परिस्थिती अशी आहे का गेल्या अनेक वर्षापासून मी आझाद मैदानामध्ये येण्याचं आंदोलन करण्याचं बंद केले. त्याचं कारण असं की जालियनवाला बाग ब्रिटिशांच्या काळात तिथे जे अमानुष हत्याकांड घडलं त्या टायमाला ती परकीय सत्ता होती. परंतु ह्या आझाद मैदानाचं नाव आपण गुलामाचं मैदान ठेवायचं आहे का? आज हे मैदान, ह्या इथं मैदानात येतात लोक आणि जोरजोर घोषणा देतात त्या मैदानामध्ये. कोणाच्या कानावर जातं ते? खरं तर आंदोलन करणाऱ्यांचा हेतू असतो लोकांपर्यंत पोहोचणं, आपला आवाज लोकांपर्यंत जाणं, मात्र ते कधी घडत नाही. आणि इथे उद्या जर त्या मैदानात जर एक काही आंदोलनकारी गेले तर त्यांना पुन्हा बाहेर येऊ देत नाही. शिवाय त्याची लगेच सगळ्यांचे फो फोन नंबर वगैरे, नाव वगैरे विचारतात. ही एक प्रकारे पोलिसांची सामान्य माणसावर, सामान्य आंदोलकावर दहशतही आहे.
अनेक पत्रकार संघटना आहेत राज्यामध्ये, त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. तुषार खरात प्रकरणी समर्थन द्यायचं की गप्प राहायचं, त्याबद्दल आपलं मत काय?
पत्रकारांनी घरातलं भांडण आहे, पत्रकारांनी आपसात ते मिटवावं. परंतु एखाद्या पत्रकारावर जर अशा प्रकारे जर अन्याय होत असेल तर सर्व पत्रकारांनी एकत्र येऊन त्याच्या पाठीमागे उभं राहणं हे गरजेचं आहे.
सरकारने या बाबतीत तुषार खरातच्या बाबतीत निर्णय नाही घेतला, पुढचं पाऊल काय असणार आपलं?
जनजागृती अशीच होत राहील तुमच्या माध्यमातून आणि हे तुम्ही पण करायची आहे, कारण तो तुमचाच भाऊबंद आहे, पत्रकार आहे. आणि जर एखाद्या पत्रकारावर उद्या तुमच्यावरती अटॅक होऊ शकतात. आज तो आहे जात्यात, तुम्ही सुपात आहात, परंतु सगळे भरडले जातात. तर आपण मला वाटतं की सगळ्यांनी तुषार खरातच्या मागं उभं राहावं. आणि तुषार खरात दोषी असेल ना तर आमचं म्हणणं आहे की त्याला त्याची शिक्षा मिळेल. परंतु जयकुमार गोरेवर जे आरोप केले त्याची पण शहानिशा झालीच पाहिजे.
तुषार खरातच्या सुटकेसाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का, कुठला वकील वगैरे नेमून?
आमची एवढी कॅपॅसिटी नाही आहे कसलीच, कारण एवढा पैसा नाही आपल्याकडे.
कायदेशीर.
आज आपल्याला पत्रकार परिषद घेण्यासाठी सुद्धा पैसे नाही आहेत, एक वास्तव सांगतो. परंतु आम्ही आमच्या मित्रमंडळीतील कोणी वकील असतील तर त्या वकिलांशी मी दोन दिवसात कॉन्टॅक्ट करणार आहे आणि त्यांच्यासाठी जे काही शक्य आहे आपल्या शक्तीनुसार तो मी आम्ही प्रयत्न करणार आहोत तुषार खरातसाठी.
हे होते ज्येष्ठ.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.